Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळीची विशेष सर्वसाधारण सभा मंजूर नामंजूरच्या गदारोळामध्ये आज संपन्न झाली.
त्याला तुम्ही मंजुरी द्यावी. विषय क्रमांक 3 आहे 1/4/2023 31/3/2024. विषय क्रमांक 6 आहे दुसरा 2024 25 सालाकरता तयार केलेले अंदाजपत्रक. विषय क्रमांक 7 आहे. विषय क्रमांक 7 आहे. ऐका विषय. विषय पत्रिकेवरचे विषय संपलेले आहेत.
भावनाला शक्य माहिती नाही आणि तिच्या आला पुढं पुढं करतोय हरामखोर.
आणि काय बोलायला तिथे? काय तरी उगाच हा काय स्टेजवर येऊन काय काय स्टेज
व्हाईस चेअरमन केला, आमच्या श्रमाला व्हाईस चेअरमन केला आणि ह्यो आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला गाफील झाला. गांडू गांडू, तू व्हाईस चेअरमन झाला तर कामगारांच्या जीवावर ह्या कामगारांनी तुला तू सायकल, मोडकी सायकल घेऊन येत होतास तेव्हापासून आम्ही बघतोय, तेव्हापासून आम्ही तुम्हाला बघतोय. आम्ही कामगारांनी तुला व्हाईस चेअरमन केला, त्याचं पान काढला तू आमचा आपला आम्हाला देशोधडीला लावला. गांडू गांडू, आता तू सत्यात आहेस म्हणून बोलतोय. आमच्या प्रश्नाला उत्तर काय दिला नाही? गांडू दादा, आम्ही तुला 1900 पण बघतो, देशोधडीला लावला. वाटोळा गेला, आमच्या कामगारातला म्हणून पाठवून दिला.
ठराव म्हणतोय. अरे त्या मुस्लिममुळे हे भगदाड पडलंय सगळं आणि इथं ठराव मांडायला असा लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. त्या मुस्लिमचे नाव घेऊन इथं ठराव मांडायला असतात, लाज वाटाय पाहिजे. सभासदासनी लाचार करायला असतात, लाचार सभासदासनी. थांब असेल रावल्याला तर थांब म्हणाव तिथं, त्या रावल्याला थांब म्हणाव, त्याला बघायचं एकदा. तो काही त्यानं पत्ता नाही ह्या गडहिंग्लज साखर कारखान्याचा. आणि हसन मुश्रीफांच्या ठरावाला आमचा गांभीर्याने विरोध असेल, कारण का या पत्र्यातली भुसकं त्याच्यामुळेच पडल्यात. खरं गडहिंग्लज साखर कारखान्याचं वाटोळ जर कुणामुळे झाला असेल तर खरं न लावलंय आणि त्याचा ठराव घालताय. रिटायर कामगारांनी भीक मागायला लावली त्या हसन मुश्रीफनं. त्या रावल्याला सांगा पाहिजे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.